Rajma chawal म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी येते आणि माझ्या जरा जास्तच येते आणि त्याचबरोबर ताकाची कढी. तर आजचा असा काय बेत आहे आपला. रात्री राजमा भिजत घातला होता आणि सकाळी त्याला 4-5 कुकरमध्ये शिट्ट्या लावून घेतल्या. तो नरम झाला होता मस्त. आणि कांदा, टोमॅटो, लसूण याची पेस्ट करून घेतली. बघा, एका कढईमध्ये तेल टाकलं थोडं आणि ही पेस्ट त्याच्यामध्ये टाकून झणझणीत अशी फोडणी केली. कांदा, लसूण, टोमॅटोची पेस्ट ही चांगली गुलाबी होपर्यंत किंवा त्याला तेल सुटोपर्यंत भाजत राहावं लागते. त्याला थोडासा वेळच राहावं लागते, कारण की कांद्यामध्ये पाणी असतं, तर त्याच्यामुळे बघा हे असा लाल होपर्यंत याला परतायचं मस्त. त्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं टाकत होती माझी आई, तर ते मसाला जळाव नाही म्हणून टाकत होती. मलाही कालच माहीत पडलं, मला नाही माहीत. तर याच्यामध्ये आता राजमा टाकून घेतलेला आहे आणि राजमा इतका टेस्टी झाला होता, खूप मस्त. भातासोबत तर अजून राजमा चावल म्हणतो तसंच. हे बघा किती मस्त दिसत आहे ना, तोंडाला पाणी सुटते पाहूनच. तर याला आपल्या घरात जेवढे लोकं आहेत तेवढी ग्रेव्ही करायची. भातासोबत तर जरा जास्त ग्रेव्ही लागते, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी. बघा मस्त राजमा तयार झालेला आहे आणि हे आहे भात, म्हणजेच की चावल, राजमा चावल. अशा प्रकारे आपलं हे रेडी झालेलं आहे राजमा आणि चावल. आता आपल्याला कढी बनवायची आहे ताकाची, ताकाची नाही सॉरी दह्याची. हे दही आहे, त्याच्यामध्ये बेसन, थोडंसं मीठ, हळदी आणि लाल तिखट थोडं थोडंच टाकून याला असं रईने फिरून घ्यायचं. आणि हे गरम पाणी आहे, गरम पाण्यानं कढी एक नंबर होते आणि त्याचा तेवढा वास पण येत नाही दह्याचा. गरम पाणी टाकायचं. इकडे बघा माझे अशी रई लावत आहे, रईच म्हणतात आमच्या इकडे याला. आणि त्याच्यानंतर लसूण, मिरची आणि कढीपत्ता आपला अशी झणझणीत फोडणी द्यायची, म्हणजे असं इतकी टेस्टी बनते. अशी झणझणीत फोडणी जर बसली ना त्या दह्याला, छान बनते कढी. मला कढी खूप आवडते. आणि आज आहे राजमा चावल आणि दह्याची कढी, एक नंबर. बघा किती मस्त, किती टेम्पटिंग दिसत आहे. ह्याच्याकडे पाहूनच असं वाटते जादूची काडी अशी फिरवावी आणि हे सगळं मिळून जावं. रोज रोज नवीन नवीन पदार्थ, हो की नाही? आवडल्यास तुम्ही पण नक्की करून बघा.